मुंबईतून एक मोठी बातमी आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकरांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मरीन लाईन्स पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मरीन लाईन्स पोलिसांनी शेतकरी नेते रविकांत तुपकरांना ताब्यात घेतलंय. ही दृश्य पाहतोय.
कृष्णा, तुम्हाला थोडंसं थांबवतो. सध्या रविकांत तुपकर यांचं मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे.
मेरा रंग दे बसंती चोला, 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 हो आज रंग दे हो.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है.
देखना है जोर कितना बाजुए का दिल में है.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. या देशामध्ये गुंडशाही, झुंडशाही आणि दिवसाढवळ्या बलात्कार होतात, मात्र त्या आरोपीला पकडलं जात नाही आणि शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या प्रश्नावर आंदोलन करणारा सच्चा कार्यकर्ता त्याला मात्र या व्यवस्थेनं डांबलं जात आहे. अशा पद्धतीचा न्याय या देशामध्ये होऊ घातलेला आहे. आज मुंबईतील मुख्यमंत्र्याच्या वर्षा निवासस्थानी शेतकऱ्याचा संघर्ष योद्धा सन्माननीय रविकांतजी तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर आणि निराधाराच्या प्रश्नावरती आत्महत्याचं प्रात्यक्षिक हे अनोखं आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आणि हे आंदोलन करत असताना शेतकऱ्याच्या समस्या, शेती आणि तिचे प्रश्न, त्याच पद्धतीने निराधारांचे प्रश्न, शेतमजुराचे प्रश्न घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासोबत एक वेगळं आंदोलन करण्याचा या ठिकाणी प्रयोग महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा झालेला आहे. या आंदोलनाच्या वेळी अचानकच पोलिसाच्या दडपशाहीनं शेतकऱ्याचा संघर्ष योद्धा सन्मान रविकांतजी तुपकर साहेबांना अटक केली आणि त्यावेळी महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामधून शेतकरी चळवळीशी जोडलेली सर्व कार्यकर्ते गनिमी कावा पद्धतीनं गिरगाव चौपाटीवरती एक आंदोलन केलं आणि ह्या आंदोलनाला दडपण्यासाठी पोलिसाच्याकडून दडपशाही करण्यात आली आणि सर्व कार्यकर्त्याला अटक करून कोर्ट न्यायालयामध्ये, जी किल्ला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि 15,000 रुपयाच्या जाच मुचलक्यावर जामीन करून सोडून देण्यात आलेला आहे. या देशामध्ये गुंडशाही, झुंडशाही आणि दिवसाढवळ्या बलात्कार होतात, मात्र त्या आरोपीला पकडलं जात नाही आणि शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या प्रश्नावर आंदोलन करणारा सच्चा कार्यकर्ता त्याला मात्र या व्यवस्थेनं डांबलं जात आहे. अशा पद्धतीचा न्याय या देशामध्ये होऊ घातलेला आहे. मात्र न्यायालयावर आमचा विश्वास आहे आणि माननीय न्यायालयानं आज रविकांतजी तुपकर साहेबांच्या सह कार्यकर्त्यांची आज सुटका केलेली आहे. जामिनावर सुटका करून खरं पुन्हा एकदा या न्यायालयावर आमचा विश्वास असल्याचं सिद्ध झालेलं आहे.
आज मुंबईतील मुख्यमंत्र्याच्या वर्षा निवासस्थानी शेतकऱ्याचा संघर्ष योद्धा सन्माननीय रविकांतजी तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर आणि निराधाराच्या प्रश्नावरती आत्महत्याचं प्रात्यक्षिक हे अनोखं आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आणि हे आंदोलन करत असताना शेतकऱ्याच्या समस्या, शेती आणि तिचे प्रश्न, त्याच पद्धतीने निराधारांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासोबत एक वेगळं आंदोलन करण्याचा या ठिकाणी प्रयोग महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा झालेला आहे. या आंदोलनाच्या वेळी अचानकच पोलिसाच्या दडपशाहीनं शेतकऱ्याचा संघर्ष योद्धा सन्मान रविकांतजी तुपकर साहेबांना अटक केली आणि त्यावेळी महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामधून शेतकरी चळवळीशी जोडलेली सर्व कार्यकर्ते गनिमी कावा पद्धतीनं गिरगाव चौपाटीवरती एक आंदोलन केलं आणि ह्या आंदोलनाला दडपण्यासाठी पोलिसाच्याकडून दडपशाही करण्यात आली आणि सर्व कार्यकर्त्याला अटक करून कोर्ट न्यायालयामध्ये, जिल्हा कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि 15,000 रुपयाच्या लाच मुचलक्यावर जामीन करून सोडून देण्यात आलेलं आहे.
तमन्ना अब हमारे दिल।